नमस्कार तुम्हाला गणपतीची विविध नावं तर माहितीच असतील पण गणपतीची ही एकशे आठ नावं माहिती आहेत का नसेल माहिती तर जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर मग सुरू करूयात गणपतीची नावं बालगणपती बालचंद्र बुद्धिनाथ धूम्रवर्ण एकाक्षर एकदंत गजकर्ण गजानन गजनान गजवक्र गजवक्र गणाध्यक्ष गणपती गौरीसूत लंबकर्ण लंबोदर महाबल महागणपती महेश्वर मंगलमूर्ती भूषकवाहन वाहन निधीश्वरम प्रथमेश्वर शूपकर्ण शुभम सिद्धिदाता सिद्धिविनायक सुरेश्वरम वक्रतुंड अखुरत अलंपत अमित अनंतचिदरूपम अवनीश अविघ्न भीम भूपती भुवनपती बुद्धिप्रिय बुद्धिविदाता चतुर्भुज देव देक देवव्रत देव्रत धार्मिक दुर्जा वैमातुर एकदंत ईशानपुत्र गदाधर गणाध्यक्ष गुणिद्र हरिद्र हेरंब कपिल कवीश कीर्ती कृपाकर कृष्णपिंगाक्ष क्षेम क्षिप्रा मनोमय मृत्युंजय मूढाकरम नाद नादप्रतिष्ठित नमस्ते नंदन पाशीण पितांबर प्रमोद पुरुष रक्त रुद्रप्रिय सर्व देवात्मन सर्वसिद्धांत सर्वान्मद शांभवी शशिवर्णम शुभ गुणकानन श्वेता सिद्धिप्रिय स्कंदपूर्वज सुमुख स्वरूप तरुण उद्दंड उमापुत्र वरगणपती वरप्रद वरद विनायक वीर गणपती विद्यावारिधी विघ्नहर विघ्नहर्ता विघ्नविनाशन विघ्नराज विघ्नराजेंद्र विघ्नविनाशाय वीगन विघ्नेश्वर विकट विनायक विघ्न विश्वमुख यज्ञकाय यशस्कर यशस्वीन योगादीप तर मग तुम्हाला यातील किती नावं माहिती होती ते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका